Yoga व प्राणायाम केल्याने मनुष्याचा शारीरिक, मानसिक व आध्यात्मिक विकास होत असतो. प्रत्येकाने रोज सकाळी योगा केल्याने शरीरातील मस्तिष्क व मन संतुलित राहते. योगासनामुळे शरीराची कार्यक्षमता वाढण्यास मदत होते. त्यामुळे प्रत्येकाने निरोगी राहण्यासाठी योगा निरंतर करीत राहावे. शांतीतून मानसिक व शारीरिक आरोग्य सुदृढ राहते, असे आवाहन योग शिक्षिका पद्मिनी जोग यांनी केले. आरोह संस्थेच्या वतीने महिला दिनानिमित्त आयोजित स्नेहमिलन आणि प्रदर्शन रंगोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी मंचावर आरोह विश्वस्त विशाखा राव, शर्मिष्ठा गांधी, सचिव डॉक्टर आशिष शहाणे, IIITचे श्री पारुळकर यांची उपस्थिती होती. राणी लक्ष्मीबाई सभागृह, लक्ष्मीनगर, 8 रस्ता चौकाजवळ, नागपूर येथे दिनांक 9, 10 व 11 मार्च रोजी सकाळी 11 ते रात्री 8पर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. यावेळी पद्मिनी जोग यांनी योग व प्राणायाम प्रात्यक्षिके करून दाखविली. यावेळी त्यांचा उत्साह आणि ऊर्जा नवतरुणांना लाजवेल असा होता. या वयातही पद्मिनी जोग यांनी योग शिकवण्याचे काम नित्यनेमाने सुरू ठेवले आहे. गेल्या 35 वर्षांपासून त्या योग साधना करीत असून त्यांनी आतापर्यंत 931 योग शिबिरांच्या माध्यमातून सुमारे 2 लाख सैन्य अधिकारी, जवानांना योग धडे दिले आहेत. आरोहच्या विश्वस्त विशाखा राव जठार यांनी प्रास्ताविक भाषण केले. आर्या चव्हाण या तरुणीने "इतकी शक्ती हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना" हे स्वागत नृत्यगीत सादर केले. कार्यक्रमाचे संचालन नरसिन शमीम अन्सारी यांनी केले, तर मान्यवरांचे आभार मिल्का ढोरे यांनी मानले. प्रदर्शनात ऑर्गॅनिक होळी रंग, aprons, block printed stoles, skirts, cushion covers, bag, diary, files, pen stand, wallets, baby wears, maternity wears, feeding gown, sari covers, conference files इत्यादी वस्तू आहेत.